पिंपरीत व्यापाऱ्यावर गोळीबार करणारा निघाला दाऊदशी संबंधित पुजारी टोळीतील अट्टल गुंड. दोन मोक्का व पंचवीस गुन्हे असलेला संघटित टोळीचा गुंड रवींद्र घारेवर चैन चोरीची वेळ का आली? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा हा स्पेशल रिपोर्ट. या महिन्याच्या एक तारखेला पिंपरी बाजारपेठेत रॉकी उर्फ भावेश कन्हैयालाल कुकरानी वय वर्ष वीस या तरुण व्यापाऱ्यावर गोळीबार झाल्याने मोठी खळबळ उडाली. तेथील व्यापाऱ्यांनी या घटनेच्या निषेधार्थ बंदही पाळला होता. कुकरानीच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावताना त्यांनी प्रतिकार केल्याने त्याच्यावर गोळीबार करून हेल्मेट व रेनकोट घातलेला लुटारू अर्धी चैन घेऊन पळून गेला होता. कसलाही धागादोरा हाती नसताना शहर पोलिसांच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ व त्यांच्या पथकाने सातशे सीसीटीव्ही तपासून या लुटारूच्या सहा तारखेला मुसक्या त्रिवेणी नगर येथे आवळल्या. रवींद्र भाऊसाहेब घारे वय वर्ष चाळीस, राहणार ताम्हाणे वस्ती चिखली, मूळ राहणार ओझर्डे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे असे त्याचे नाव असून तो डॉन दाऊद इब्राहिमशी संबंधित कुप्रसिद्ध पुजारी टोळीतील सराईत गुंड आहे. त्याच्याकडून त्याने लुटलेली अर्धी तुटलेली एक तोळ्याची चैन, या गुन्ह्यात वापरलेली गावठी रिव्हॉल्वर, अकरा जिवंत काडतुसे आणि दोन दुचाक्या हस्तगत करण्यात आलाय. घारे हाही गँगशी कनेक्टेड रवी पुजारी, सुरेश पुजारी या संघटित टोळीसाठी काम करत होता. त्यांच्या सांगण्यावरून सुपारी घेऊन तो खून करत होता, खंडणी उकळत होता, लूटमार त्याची सुरू होती. नवी मुंबई येथील एका मोठ्या बिल्डरवर त्याने खंडणीसाठी गोळीबार केला होता. नवी मुंबई पोलिसांनीच दुसऱ्या एका गंभीर गुन्ह्यात त्याला मोक्का लावला होता. म्हणजे डबल मोक्क्यातील तो अट्टल गुंड होता. पिंपरी चिंचवडमध्ये त्याच्या विरुद्ध निगडी, पिंपरी, हिंजवडी, पुण्यातील हडपसर, चतुशृंगी, सेंट्रल उल्हासनगर, नवी मुंबईतील रबाळे, ऐरोली, तुर्भे या पोलीस ठाण्यांवर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, जबरी चोरीसारखे पंचवीस गंभीर गुन्हे दाखल आहेत. पिंपरीत लुटमार केल्यानंतर त्याने भोसरी एमआयडीसी, वडगाव मावळ आणि चिंचवड पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून दुचाक्याही चोरल्या होत्या. हे गुन्हे आता उघडकीस आले, परंतु संघटित गुंड टोळीशी संबंधित असलेला एवढ्या मोठ्या गुंडावर चैन चोरी व बाईक चोरीची वेळ आल्याने त्याला पकडणाऱ्या शहर पोलिसांनाही क्षणभर अचंबा वाटला. पण जेलमध्ये राहिल्याने पैसेच संपल्याने त्याच्यापुढे लुटमारीशिवाय मार्गच राहिला नव्हता. त्यातूनच त्याने एक तारखेला पिंपरी बाजारपेठेत जबरी चोरी केली. पण तरुण व्यापाऱ्याचे धाडस व प्रतिकारामुळे त्यात त्याला निम्मेच यश आले होते, कारण अडीच तोळ्याच्या सोन्याच्या चैनीचा फक्त एक तोळ्याचाच भाग त्याच्या हाती आला होता. रिव्हॉल्व्हरने धमकावून नाही तर मांडीत गोळी झाडून सुद्धा कुकरानी या अवघ्या विशीतील तरुण दुकानदाराने आपली राहिलेली दीड तोळ्याची चैन सोडली नव्हती. उलट लुटारूला त्याने चांगलाच प्रतिकार केल्याने त्याला पळून जाण्याची वेळ आली होती.
एक तारखेच्या दुपारी दीड वाजता आरोपी घारे हा गुंड फिर्यादी कुकरानीच्या दुकानात गेला. त्याने दहा रुपयांची छोटी फ्रुटी मागितली. ती देतानाच त्याने दुकानदार तरुणाच्या गळ्यातील चेन हिसकावली, पण ती अडीच तोळ्याची जाड असल्याने तुटली नाही. म्हणून त्याने रिव्हॉल्वर काढून धमकावत पुन्हा हिसका मारला. त्यावेळी निम्मीच चैन तुटून त्याच्या हातात आली. बाकीच्या चेनसाठी त्याने रिव्हॉल्वरने फिर्यादीच्या मांडीत गोळी मारली. तरीही त्याने अर्धी चेन न सोडल्याने आरोपीला पलायन करावे लागले होते. गुन्हा करतेवेळी घारेने हेल्मेट आणि रेनकोट घातलेला असल्याने त्याचे नक्की वर्णन न मिळाल्याने तपासात पोलिसांना अडथळा आला होता. पण त्यामुळे हार न मानता मालमत्ता पथकाने तब्बल सातशे सीसीटीव्ही तपासून त्याचा अखेर माग काढला. तो दाट वस्तीत राहत असल्याचे शोधून काढले. अखेर त्रिवेणी नगरमधून त्याच्या मुसक्या आवळल्या. दरम्यान भरदिवसा पिंपरी बाजारपेठेत दुकानदारावर गोळीबार झाल्याने तेथील व्यापारी आणि त्यांची फेडरेशन भलतीच आक्रमक झाली. त्यांनी बंद पाळला. आयुक्तांना निवेदन दिले. थेट गृहमंत्री तथा मुख्यमंत्री यांनाही ते भेटणार होते. त्यामुळे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घातले. स्थानिक पोलिसांसह गुन्हे शाखेलाही कामाला लावले. दहा पथके तयार केली. त्यातील ढमाळ यांच्या पथकाने आरोपीने कसलाही माग मागे न सोडलेला नसतानाही तब्बल सातशे सीसीटीव्ही धुंडाळून त्याचा अखेर माग काढला. त्यांच्या या कामगिरीने संतप्त व्यापारी वर्ग शांत झाला. म्हणून या पथकाचे पोलीस सह आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अतिरिक्त आयुक्त सारंग आव्हाड, उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर शिवाजी पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन बुधवारी दिनांक तेरा रोजी कौतुक केले. पोलिसांच्या या तपासाविषयी आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.